बरेच जण म्हणतात की जरांगे पाटलांच्या पाठीमागे हे आहे, ते आहे, ते आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण आहे?
हो, जरांगे पाटलाच्या माग मनोज जरांगे पाटील यांच्या माग भाजप सरकार आहे, देवेंद्र फडणवीस आहे, एकनाथ शिंदे असं म्हणत होते. हे सरकारला मॅनेज झाले आणि वापस आले. राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप वगैरे सगळे मिळून ते ना म्हणावं.
बरेच जण म्हणतात की जरांगे पाटलांच्या पाठीमागे हे आहे, ते आहे, ते आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण आहे?
हो, जरांगे पाटलाच्या माग लय लोक आहे, मराठे, दलित आहे, मुस्लिम आहे, धनगर आहे, बंजारा आहे, ख्रिश्चन आहे, आदिवासी आहे, सगळे मराठ्यांच्या पाठीमागे. फक्त चार पाच जे हातावर मोजणे इतके ओबीसी नेते आहे ना ते नाहीये. आणि जे ट्रोल करतात ना ते ह्या पक्ष, आधी काय होत होतं, मनोज जरांगे पाटील यांच्या मागं भाजप सरकार आहे, देवेंद्र फडणवीस आहे, एकनाथ शिंदे असं म्हणत होते. वाशीला गेलो, वाशीहून आम्ही आलो, हे म्हणत होते हे सरकारला मॅनेज झाले आणि वापस आले. बर, मग मॅनेज झाले असते, वापस आल्यावर त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं तर तिथं हा जरांगे पाटलांना हो म्हणले असते, हा ठीक आहे, मान्य आहे. मान्य केलं का? नाही केलं. म्हणजे भाजप सरकार वगैरे नाही. आणि मनोज जरांगे पाटलात एवढी ताकद आहे, या सगळ्या पक्षाचे नेते आहे ना, हे एकत्र जरी उभे राहिले आणि याय ना सगळ्यांना माणसं जरी बोलवले तर एकट्या जरांगे पाटलांना जेवढी माणसं बोलत याय ना बोलून दाखव. ही ताकद आमच्या जरांगे पाटलात आहे. हे सगळे जेवढे बरं का, राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप वगैरे सगळे मिळून त्यांना म्हणावं की समाज जमून दाखवा. आमची एकच सभा पाहिली होती एक कोटी सत्तेचाळीस लाखाची, ती कोणातच दम नाही, जगात कुठल्याही माणसात दम नाही. आणि फक्त आमची नारायणगडची सभा व्हायला पाहिजे होती आठ जूनची, मग यांना कळालं असतं. सहा कोटी मराठी होते आणि इतर जाती धर्माचे तर कमीत कमी दहा कोटी लोक होते. पण थोडंसं आमचं दुष्काळ सदृश परिस्थिती, शेतकऱ्यांचे मशागती करण्या होत्या जमिनीच्या, पेरणीचे दिवस होते. नव्वद टक्के समाज हा मराठा आहे सर आमचा. तर त्यामुळं मनोज जरांगे पाटील हे शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्यांना जाण आहे की शेतीसाठी काय लागतं. जर हे सीझन गेला असता तर आमच्या एक तर आम्ही आरक्षणामुळे कंबरडं मोडलेलं आहे, पोरांचे शिक्षण कसे करायचे, पिकातून काय आले नसतं. हे सरकार काय ना तुमचं कर्जमाफी करणार ना, अहो लाईटचे प्रश्न आहेत सर. आणि मनोज जरांगे पाटील यांना सर्वसामान्य शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, सर्व जाती धर्माची जाण आहे. आणि असा व्यक्ती, एक व्यक्ती ह्या जर देशाला, ह्या महाराष्ट्राला जर लाभला सर तर क्रांती होईल. आज बघू शकताय तुम्ही, तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून जबाबदारीने सांगतो, मला शंका यायली यांना आजपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी आठ दहा महिने वेळ दिलेला आहे. मला वाटत नाही एक महिन्यात आरक्षण देतील. दिला तर हे जसे ट्रोल करीत होते की बा हे यांच्याकडे ट्रक ट्रक भरून, जेसीबी भरून फुलं उधळायला, हे तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जर मराठा आरक्षण दिलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी इत- इतक्या ताकदीनं उमेदवार तुमचे आम्ही निवडून आणू आणि जेवढे जेसीबी आमच्याकडे होते त्याच्या चारपट जेसीबी आम्ही वर्गण्या जमा करून तुमच्यावर गुलाल उधळायसाठी आणू. मला यांच्यावर शंका येणे एक महिना घेतलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण यांना सोडवायचं होतं म्हणून हे केलेलं मला वाटतं डाव आहे. पण ठीक आहे, तुमच्यावर अजून मनोज जरांगे पाटलांनी एक विश्वास ठेवला तेरा जुलैपर्यंतचा. तेरा जुलै रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही यायचं. चौदा जुलै लागली रात्री, त्याच्यानंतर तुम्ही कोणी तोंड दाखवायचं नाही. मराठा समाज कुणाचं ऐकणार नाही. चौदा जुलैला मनोज जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीने, त्या ताकदीने, त्या जोशानं दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडून आणण्यासाठी मराठा, दलित, मुस्लिम, धनगर, अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार लोकांचं सरकार आणण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे.